तू स्कॉलरशिपचा अभ्यास करतो का?
हो.
हे काय शिकत आहे तू आज?
एक वचन, अनेक वचन.
मग तुला यातलं करता येईल का मी सांगितलेलं?
हो.
बरं, ठीक आहे. थोडा मागे सरक बघू मला. हां, आता मी पुल्लिंगाचं केलेलं आहे ना, तू मला त्याच्यातलं करून दाखव. घोडा. बरोबर केलं का रे याने? Very good. चला नेक्स्ट कोणाला यायचं आहे? तन्मय. चला तन्मय, मळा. काय होईल तन्मय मळ्याचं? मळे. तू करतो का स्कॉलरशिपचा अभ्यास?
हो.
मात्रा बरोबर दिली का बघ तू. अळं बघ ना कसा काढला त्याने. छान. चला आणखी कोण? चला फास्ट चला. हां कर, धारचं कर, धार. काय होईल रे धारचं? धारा. चला पुढे आणखी फास्ट चला. कोण? प्रेम. प्रेम चल मला तू भुवईचं करून दाखव. भुवई. छान, मस्त. हां, आता कोण करतो रे? चला फास्टमध्ये. परिधी. परिधी कम फास्ट. चला मला नदीचं करून दाखव परिधी. नदी काय होईल परिधी? नदीचं अनेक वचन? नद्या. चला छान करताय तुम्ही सगळे, याचा अर्थ घरी अभ्यास करताय. नेक्स्ट श्रद्धा. श्रद्धा काय करायचंय तुझ्या मताने कर. तुला कशाचं करायचंय कर. अनेक वचन कर. कशाचं करते? काय होईल वाटचं? वाटा. गुड. चला आणखी चलो. हा रिया, चला फास्ट कर. काय होईल ग? माडचं माळा. चला पुढे. कशाचं करतो तू बेटा?
चांदणी.
चांदणी. चांदणीचं काय करते?
चांदण्या.
चांदण्या कर मग चांदण्या. जोडून लिहायचं जोडाक्षर. छान, मस्त.